नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू असणार आहे आणि जवळपास राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची. आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार, कधी होणार, किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार, पंचवीस टक्के अग्रिम होणार का पंच्याहत्तर टक्के होणार का सरसकट पीक विमा वाटप होणार का सर्वच्या सर्व म्हणजे शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जिल्हाने अपडेट आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या बरोबर शेतकऱ्यांना मोठे प्रश्न पडलेले आहेत आणि आता हे हिवाळी अधिवेशन झाल्याबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजे यावर्षीचा सोयाबीनचा, कापूसचा, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पंचवीस टक्केचा पीक विमा येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वाधिक अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्हा असेल, लातूर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार चोवीस साठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले होते. आपण जर बीड जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर एकट्या बीड जिल्ह्यामधून दहा लाख शेतकऱ्यांचे क्लेम खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी आले होते. त्यामुळे त्या दहा ते दहा लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास सहा ते सात लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी कृषी दोन दिवसापूर्वी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे एक पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संदर्भातलं पत्र देण्यात आलेलं होतं. आणि बीड जिल्हाच नव्हे तर आता बीड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, याचबरोबर जालना असेल, यवतमाळ असेल, याचबरोबर नांदेड असेल, याच्या व्यतिरिक्त आपण इतर सर्व जिल्ह्याचा अपडेट घ्यायचा प्रयत्न केले तर राज्यातले चौतीस जिल्हे आणि चौतीस जिल्ह्यापैकी जवळपास जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण आणि उर्वरित पाच ते सहा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेचा पीक विमा आणि या दोन्ही पीक विम्याचं वितरण हे आता विधानसभा हे विधानसभेचं जे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि एकवीस डिसेंबरच्या नंतर या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीनचा पीक विमा मंजूर आहे. ते सुद्धा वाटप एकवीस एकवीस डिसेंबरच्या नंतर होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर आपण जर सांगायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग आडे मूग असेल, खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकासाठी सुद्धा जवळपास सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना साडेतीनशे कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा त्या परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. एकूण बावन्न महसुली मंडळांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा बघितला तर जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे नुकसानीमुळे जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील एकूण सर्वच्या सर्व म्हणजेच बेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातल्या एकंदरीत सर्व तालुक्यातल्या एकशे दहा म्हणजे सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सुद्धा मंजूर झालेला होता आणि याचं वितरण सुद्धा आता एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील एकंदरीत पाच लाखापेक्षा सॉरी सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना साडेपाचशे कोटी रुपयाचा अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये मंजूर झालेला आहे. ते सुद्धा लवकरच वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातले साठ महसूल मंडळे, अकोलामधले बावन्न महसूल मंडळे, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातले नव्वदपेक्षा जास्त महसूल मंडळे, याचबरोबर वा याचबरोबर वर्धा जिल्हा असेल, गडचिरोली असेल, वाशिम असेल, वाशिम जिल्ह्यातले चौवेचाळीस महसूल मंडळे, याचबरोबर यव यवतमाळ जिल्ह्याचं मी तुम्हाला सांगितलंच, परंतु राज्यातल्या सर्वच्या सर्व म्हणजे चौतीस जिल्ह्यापैकी जवळपास बहुतांश जिल्ह्यामध्ये या पिकाचं वितरण होणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये नुकसान झालं होतं. नुकसानीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते आणि एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला आहे आणि जवळपास एक कोटी वीस लाखापेक्षा जास्त जास्त शेतकऱ्यांनी आपला पीक विमा दावा विमा कंपनीकडे पाठवलेला आहे आणि विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर केलेला आहे. ज्यामध्ये अग्रिमचा असो का वैयक्तिक क्लेमचा असो, इतरही कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर केलेला आहे. आणि आता राज्य हिस्सा अनुदान या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना वितरित होईल, ज्यामध्ये नऊ विमा कंपन्यांना नऊ विमा कंपन्या यावर्षी कार्यरत आहे आणि नऊही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेलं राज्याचं हिवाळी अधिवेशन आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे काही राज्य हिस्सा अनुदान पीक विम्याचं आहे ते सुद्धा देण्यात देण्यात येत देणार देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि केंद्र सरकारचं हा जे काही अनुदान हिस्सा असतो ते सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच देण्यात येईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरच पीक विम्याचं वितरण हे होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना त्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या पीक विम्याचं वितरण होईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार आहे. किमान पंधरा हजार किमान बारा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त जवळपास बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण हे होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.